Chhagan Bhujbal, Chhagan, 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 Chhagan Bhujbal.
हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल कदाचित. हा व्हिडिओ आहे एका जत्रेतला. आजूबाजूला पाळणे दिसत आहेत, त्याच्यावरती लोक मजा सुद्धा घेतात. जत्रेमध्ये बॉक्स लावलेले आहेत आणि त्या बॉक्स वरती गाणं वाजवलं जात आहे chhagan bhujbal. खरं तर मुंबई वारीच्या माध्यमातून हे गाणं प्रसिद्ध झालं. गावागावात, खेड्यापाड्यात, कितीतरी लग्नामध्ये सुद्धा हे गाणं वाजवलं जात आहे. chhagan bhujbal यांच्या संदर्भातलं हे गाणं आहे. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या chhagan bhujbal यांच्या संदर्भात manoj jarange patil यांचा आवाज आणि काही म्युझिक त्याच्यामध्ये मिक्स केलेलं पाहायला मिळत आहे आणि हे गाणं वारंवार डीजे वरती वाजताना आपल्याला पाहायला मिळतंय. आता तर चक्क जत्रेमधल्या बॉक्सवरती सुद्धा हे गाणं वाजवलं जात आहे. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आजूबाजूला पाळणे लावलेले आहेत, लोक जत्रेमध्ये तुडुंब गर्दी झालेली पाहायला मिळते आणि तशातच डीजे वरती किंवा त्या बॉक्सवरती कोणीतरी गाणं लावलंय, chhagan bhujbal, manoj jarange patil यांचा आवाज. या सगळ्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर मराठा आरक्षणासंदर्भात चालू असलेलं हे वादंग तेवढ्याच ताकदीनं गावाखेड्यांमध्ये इकडं तिकडं पाहायला मिळत आहे. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या सगळ्या लोकांचा जय जयकार मराठा बांधवांनी केला. मुंबई वारी म्हणू नका किंवा मग इतरही माध्यमातून मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या प्रत्येकाच्या उद्धार खरं तर मराठा समाजानं केलेला पाहायला मिळतोय. आणि आता हे जत्रेमध्ये वाजत असलेलं chhagan bhujbal यांचं गाणं सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होताना पाहायला मिळत आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. मराठा आणि ओबीसी आरक्षण दरम्यान चालू असलेले वाद आणि त्यामध्ये एक गाणं प्रचंड चर्चेत आलं. मुंबई वारीमधल्या प्रत्येक डीजेवर हे गाणं वाजलं. एवढंच नाही तर लग्नातल्या डीजेवरही हे गाणं वाजलं. ते गाणं होतं chhagan bhujbal यांच्या संदर्भातला manoj jarange patil यांचा आवाज आणि त्याला काही गाण्याची केलेली मिक्सिंग. आता याही पेक्षा पुढे जाऊन आता हे गाणं चक्क एका जत्रेमध्ये वाजत आहे. आजूबाजूला रातपाळणे आणि लोकांची झालेली गर्दी, त्यामध्ये manoj jarange patil यांचा आवाज. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात फिरत आहे.